नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, 7 मे 1907 रोजी विजेवर चालणारी ट्रॅम मुंबईमध्ये सुरू झाली. 7 मे 1955 रोजी एअर इंडियाची मुंबई ते टोकियो अशी विमानसेवा सुरू झाली. 7 मे 1990 रोजी गायिका लता मंगेशकर यांना दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आला. 7 मे 1992 रोजी एंडेवर नावाचे अंतराळयान पहिल्या मोहिमेवर निघाले. 7 मे 2000 रोजी ब्लादिमीर पुतीन हे रशियाचे राष्ट्राध्यक्ष बनले. 7 मे 1861 रोजी नोबेल पुरस्कार विजेते पहिले भारतीय रवींद्रनाथ टागोर यांचा कलकत्ता येथे जन्म झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.